जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, आजचा व्हिडिओ काढण्याच्या मागलं कारण म्हणजे ही सहारा शेख म्हणून ही जी मुलगी आहे, तिनं हिंदूवर किती वक्तव्य केलं आहे आणि किती टीका केली, त्याला प्रमाण नाही, मर्यादा नाही. आणि ही हिंदूला धक्का लागण्याची सुरुवात आहे, कारण की तिनं फक्त ह्या 5 वर्षापुरती निवडून आली तरीसुद्धा तिनं म्हणाली की मी मुंब्रा हिरवा करून टाकल. पण तेवढं सोपं नाही, कारण की औरंग्या पण तो स्वप्न घेऊन आला होता, तो इथं महाराष्ट्रात येऊन लढला, पण ह्याच लाल मातीत त्याला गाडला, हे लक्षात ठेवावं. तिनं म्हणती ना की ही मी मुंब्रा हिरवा करल, तर तिला ही इतिहास माहिती असल आणि हा इतिहास तिनं लक्षात ठेवावा, कारण की जिथं चुकत नाही तिथं हिंदू कधीच झुकत नाही, ही ध्यानात ठेवावं. कारण की तिनं तशी बोलली ती बोलली, पण तिचा बापसुद्धा त्यावेळेस बोलला, हा हत्ती घोडा तलवार फौज तो तेरी सारी थी, लेकिन अकेली मेरी लडकी सबसे भारी थी. मग ह्या शब्दातून कळतंय की तिच्या बापाला पण काय म्हणायचं आहे आणि तिला पण काय म्हणायचं आहे. ती आता म्हणायली की ती ह्याचा रंग हिरवा, त्याचा रंग हिरवा म्हणून मी असे बोलले, पण तिच्या चेहऱ्यावरच्या हावभावावर आणि तिच्या बोलण्याहून कळतंय की ती पोटातलं आहे ती तिनं वटात आणलं आणि अख्खा महाराष्ट्र हिरवा करणार असं तिनं शब्द ते जलीलनं पण तो शब्द दिला आहे. त्याच्यामुळं हिंदूनं जागे व्हा, कारण की आपल्या आपल्या हिंदू हिंदूमध्ये भांडणं लावून हा अनाजी पंत शांत बसतोय. कारण की एकनाथ शिंदे ह्यांनी ह्याच्यात बोलले की ही त्यांनी बोलले, प्रतिउत्तर दिलं आणि ह्या बाकीच्या दोघा जणांनी का हातात बांगड्या भरल्यात का, हां का टाळ्या वाजवत्यात? ही नेमकं दोघंजण करत्यात काय? की म्हणजे कुणाचाही कडवटपणा ह्यांना घ्यायचा नाही, ह्यांच्या पण डोळ्यात फक्त हिंदूच चलतंय. कारण की पहिल्यापासून बघत आलोय की ही हिंदूचा फक्त इस्तेमाल ह्यांनी राजकारणात ही केला आहे आणि ज्यावेळेस खतरे में ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस फक्त हिंदूच्या नावाखाली ह्यांचा सगळ्यांचा आपला वापर केला आहे. त्याच्यामुळे ही स्वराज्य निर्माण जे झालं आहे ती 18 पगड जाती असतील, 12 बलुतेदार असतील, मराठा असेल, ह्या सगळ्यांना एकजूट करून छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी ही स्वराज्य निर्माण केले बांधवांनो. तर आपण ह्याच्याकडं दुर्लक्ष न करता प्रत्येक शब्दाकडं आपण बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या ह्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी कितीतरी दिवस वेदना सहन केल्या, त्यांच्या डोळ्यात गरम करून सळ्या घालण्यात आल्या, त्यांचा एक एक पार्ट कापण्यात आला, काढण्यात आला, ज्याला वाटेल त्यानं त्यांच्या अंगावर वार केले, मीठ कितीतरी ही केलं. ही वेदना, इतके वेदना का तर फक्त धर्म बदला म्हणून. पण छत्रपती संभाजी महाराज ना कुणापुढे झुकले नाहीत, ना कुणापुढे वाकले नाही आणि त्याचीच ही आपली अवलाद आहे. त्याच्यामुळं कुणीही झुकायचं नाही आणि वाकायचं नाही. पण वेळ आली ना की बरोबर त्यांची जागा त्यांना दाखवून द्यायलाच पाहिजे, कारण की आता वेळ तशी आले बांधवांनो. म्हणून मला हा आजचा हा व्हिडिओ काढावा लागला. आणि ही प्रत्येक तिच्या त्या वक्तव्यावरचं ही जी प्रत्येक ही राजकारणातलं आहे ती त्यांच्यापाशी राहू द्या, पण हत्ती घोडा तलवार ही शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या काळातले आणि ते औरंग्याच्या ह्या काळातल्या त्यानं राग व्यक्त केला, संताप व्यक्त केला आणि त्या शब्दातून तिच्या बापानं हे असं प्रत्युत्तर हे आपल्या हिंदूंना दिले. त्याच्यामुळं हिंदूत फूट पडू देऊ नका, हिंदू एकजुटीनं राहावा आणि त्यांना प्रत्युत्तर द्या. कारण की आपण आपल्या ह्याच्यातले एकाच घरातले एकाच भावकीतले दोघं दोघं उभा राहतोय, त्याच्यात मताची विभागणी होती आणि जो निवडून येऊनी हा व्यक्ती निवडून येतो, कारण की दोघाची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ असं ह्या राजकारणात होऊ लागले. पण आपल्याला हा महाराष्ट्र अडचणीत आणायचा नाही हे लक्षात ठेवावं आणि प्रत्येकाने ह्याचा विचार करावा आणि प्रत्येकाने तडीस तोड उत्तर ह्या सहारा शेखला द्यावं, ही माझी एक कळकळीची सगळ्या हिंदू बांधवांना एक विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.